नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे नशिबाचे दरवाजे उघडण्याची संधी. या दिवशी सोनं, गाडी किंवा घर घेता आलं नाही म्हणून काही बिघडत नाही, कारण काही खास अशा वस्तू आहेत ज्या या दिवशी खरेदी केल्यानं आपल्या आयुष्यात श्रीमंती नक्कीच येऊ शकेल. कोणत्या आहेत त्या श्रीमंत करणाऱ्या वस्तू, चला जाणून घेऊया. फुलं साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेला सोनं खरेदी केलं असता धनसंपत्तीचा क्षय होत नाही अशी भावना असते. मात्र सोन्याचे भाव पाहता सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिलेले नाही. अशावेळी पर्यायी कोणत्या वस्तू घ्याव्यात जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपा राहील आणि वास्तूमध्येही धनसंपत्ती राहील, बघूयात. यंदा अक्षय तृतीया बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी सोनं खरेदी करता आलं नाही तरी तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुम्ही पुढील वस्तू खरेदी करू शकता, ज्या स्वस्तही आहेत आणि धनसमृद्धीचे प्रत्यक्ष आणणाऱ्या वस्तू आहेत. शिवाय अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग आहे. अशा परिस्थितीत ज्या वस्तूंची खरेदी तुम्ही कराल ती वृद्धिंगत होत जाईल, अर्थात वाढत जाईल असं शास्त्र सांगतं. म्हणूनच अनेक जण सोन्याची खरेदी करतात, पण ज्यांना सोनं खरेदी करता येत नसेल त्यांनी या पुढील महत्त्वाच्या वस्तू खरेदी कराव्यात, त्याचं दानही करावं. यामुळे आपल्या धनसंपत्तीत भर पडू शकेल. तर पहिली महत्त्वाची वस्तू आहे माती किंवा मातीचं भांडं. होय, अक्षय तृतीयेला माती खरेदी करणं हे सोनं खरेदी करण्या इतकंच महत्त्वाचं मानलं जातं. जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही घरी फुलझाडांच्या कुंडीसाठी माती किंवा एखादं मातीचं भांडं किंवा माठ किंवा छोटासा दिवासुद्धा खरेदी करू शकता. मातीशी आपलं नातं आहे. जन्माला जन्माला येतो ती माती आणि शेवट जिथे होतो ती माती. शिवाय आपलं अन्नधान्यसुद्धा मातीत उगवतं, त्यामुळे मातीशी जोडलेली नाळ तुटू शकत नाही. म्हणूनच अशा मुहूर्तावर केलेले मातीचे पूजन अथवा दान लाभासा लाभदायी ठरतं असं म्हणतात. या दिवशी आपण मातीचा माठ किंवा मातीचं कोणतेही भांडं खरेदी करू शकता. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात आणलेल्या मातीच्या भांड्याची पूजा करावी, कारण हे मातीचं भांडं कलशाचं प्रतीक मानलं जातं, ज्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. शिवाय हिंदू धर्मग्रंथानुसार कलशाच्या गाभ्यात प्रजापती ब्रह्म, कंठात महादेव रुद्र आणि मुखात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो.
कलश हे परिपूर्णतेचं प्रतीक आहे आणि ज्या घरात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख, समृद्धी आणि शांती सदैव राहते. त्याचबरोबर पाण्याला वरुण देवाचं रूप मानलं जातं आणि पाण्याला प्रत्यक्ष देवता असंही म्हटलं जातं. शिवाय उन्हाळ्यात पाण्याच्या भांड्याला कलश मानून त्याची पूजा केली जाते. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर फ्रीजपेक्षा थंड पाणी माठातलं असतं. माठातील पाण पाण्याचे अनेक फायदे होतात. त्यामुळे अक्षय तृतीयेला मातीचं कोणतंही भांडं आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूस. शुभं करोती श्लोकात वर्णन आहे, तिळाचं तेल कापसाची वात दिवा तेवो मध्यान्ह रात. अर्थात तिळाचं तेल कापूस हे सुबत्तेचं लक्षण आहे. आपण बाजारातून आणलेला कापूस जरी कमी पैशात मिळत असला तरी शेतकऱ्याला त्यासाठी अनेक कष्ट उपसावे लागतात. त्याला कापूस येतो तो विकून शेतकरी धनवान होतो. म्हणूनच या दिवशीच्या शुभ मुहूर्तावर श्रीमंती आपल्याही वाट्याला यावी म्हणून कापसाची खरेदी करायला सांगितलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिवळी मोहरी. याला सोन्याचा दर्जा दिला जातो, कारण यावरून या यापासून बनणारं तेल अत्यंत गुणकारी मानलं जातं आणि आरोग्याला श्रीमंती मानलं जातं. उत्तम आरोग्य मिळावं म्हणून या दिवशी पिवळी मोहरी अथवा पिवळ्या मोहरीचं तेल खरेदी कर करायला सांगितलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट कवड्यांची माळ. होय, अक्षय तृतीयेला भांडे खरेदी केली केले जातात. या दिवशी तांब्या पितळ्यांची भांडी खरेदी केल्यानं घरात सं धनसंपत्ती वाढते. त्याचबरोबर देवीची आवडती कव कवड्यांची माळ खरेदी करून तिथं तिजोरीत ठेवली तर उत्पन्नात वाढ होते असं सांगितलं जातं. पाचवी गोष्ट म्हणजे खडेमीठ. अक्षय तृतीयेला खडेमीठ अथवा अथवा जाड मीठ खरेदी करणं शुभ मानलं जातं. खडे मीठ समुद्रातून मिळतं. समुद्र मंथनातून लक्ष्मी पाठोपाठ मीठ बाहेर आलं होतं. म्हणूनच लक्ष्मी ही समुद्रकन्या आणि तिच्या पाठीवर आलेलं मीठ आलेलं मीठ मिठातल्या मिठाला भाऊ मानलं जातं. म्हणूनच मीठ सांडलं तर आपण क्षमा मागतो, जपून वापरतो. मिठात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. या दिवशी सोनं खरेदी करू शकत नसाल तर चांदीचं नाणं खरेदी करू शकता. चांदी खरेदी केल्यानंतर पूजा करून जिथे पैसे ठेवतो तिथे हे चांदीचे नाणं ठेवू शकता. तर अशा ह्या वस्तू आहेत ज्या तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच खरेदी करू शकता. धन्यवाद.